कधीकाळी शरद पवारांबद्दल एक वाक्य मोठं फेमस होतं, ते म्हणजे पवार साहेब दोघांमध्ये भांडणं लावून आपला फायदा करून घेतात. आता शरद पवारांचा हाच गुण त्यांचे पुतणे अजित पवारांनी देखील घेतल्याचा दिसतोय. म्हणजे जर सध्याची राजकीय स्थिती पाहिली तर भाजप आणि शिवसेना शिंदे गट या दोघांच्या एकमेकांवर कुरघोड्या करण्याचं राजकारण सुरू आहे. भाजपचे मंत्री गणेश नाईक ठाण्यात जनता दरबार भरून शिंदे गटाला आव्हान देत आहे, तर शिंदे गट देखील समांतर जनता दरबार भरून त्यांना काउंटर करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र या सर्वांमध्ये ajit pawar शांततेत आपलं राजकारण खेळून डाव साधताय. पण काय आणि कसा ajit pawar शिंदे आणि फडणवीस यांच्या भांडणाचा फायदा कसा घेतायत हेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अजित पवारांनी सर्वात अगोदर तर काका शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये भांडणं लावून दिली. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या खऱ्या, पण एकनाथ शिंदे हे देखील सहजासहजी मुख्यमंत्रीपद सोडायला तयार नव्हते. मग अशात अजित पवारांनी डाव साधला आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा देऊन एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपवली. त्यामुळं फडणवीस मुख्यमंत्री झाले. पण एकनाथ शिंदे आणि त्यांच्यात एक प्रकारच्या शीतयुद्धाला सुरुवात झाली. त्यातून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे भविष्यात आपल्याला दोहीजड होऊ नये यासाठी मंत्रिपद आणि पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत त्यांच्या पक्षाला दुय्यम स्थान दिलं. तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी साधलेल्या जवळीकीमुळे त्यांना अर्थमंत्रीपद आणि आपल्या पक्षाला हवं ते पालकमंत्रीपद मिळालं. पण शिवसेना शिंदे गटाला मात्र आपल्या हक्काची जागा असलेल्या रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी देखील भांडावं लागतंय. आता झालेल्या निधी वाटपाच्या बाबतीत बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीसांनी पूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे हे सरकार त्यांच्या मर्जीनुसार चालणार, ते वाटपामध्ये दिसून सुद्धा आलं. महायुतीत भाजपाला सर्वाधिक निधी मिळालाय, तर अजित पवारांनी देखील आपल्याकडे भक्कळ निधी खेचून आणलाय. मात्र निधी वाटपात शिंदे गट तिसऱ्या क्रमांकावर राहिलाय. म्हणजेच महायुतीत शिंदे गटाच्या आमदारांची संख्या ही 57 आहे, तर ajit pawar गटांच्या आमदारांची संख्या ही 41 आहे. मात्र राष्ट्रवादीला एकूण 56,543 कोटी निधी मिळालाय, तर शिंदे गटाला 41,606 कोटी रुपयांच्या निधीवर समाधान मानावं लागतंय. आता गेल्या 3 महिन्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून एकमेकांवर कुरघोड्या करायचं एकही कारण सोडत नाहीये. त्यातही एकनाथ शिंदे वारंवार इशारा देत आहे की मला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नका. शिवाय मधल्या काळात शिंदेंनी मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित असणाऱ्या बैठकांना देखील गैरहजेरी लावणं पसंत केलंय.
आणि याचा फायदा घेऊन अजित पवारांनी शिंदेंच्या जागी मुख्यमंत्री फडणवीसांसोबत त्या बैठकांना संबोधित केलंय. त्यामुळं अजित पवारांची फडणवीसांशी आणखीनच जवळीक वाढली. तर शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये दरी निर्माण करून अजित पवारांना आणखी एक फायदा झालाय, तो म्हणजे त्यांना आपल्या पक्ष संघटनेवर भर देण्यास वेळ मिळालाय. या दोघांच्या शीतयुद्धामध्ये अजित पवार आपली पक्ष संघटना मजबूत करण्यात लागलेत. अजित पवारांनी पक्षांतर्गत जिल्हा संपर्क अभियान राबवून पक्ष संघटना आणखीन बळकट केली आहे. तसंच शिंदे गट आणि भाजप यांच्यातले मंत्री एकमेकांवर टीका करण्यात गुंतलेले असतात. अजित पवार आणि त्यांचा पक्ष हा अलिप्त राहिलाय. आता अजित पवार कमीत कमी महानगरपालिका निवडणुकीपर्यंत तरी शिंदे फडणवीसांमधील ही दरी कमी न होण्याचा प्रयत्न करतील. त्यामागचं जर कारण पाहायला गेलं तर अजित पवारांना पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरांच्या महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करण्याची महत्त्वाकांक्षा आहे. हे दोन शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्य गड समजले जातात. पण या दोन्ही शहरांच्या महानगरपालिकेवर स्वबळाने सत्ता स्थापन हे अजित पवारांसाठी अवघड आहे. त्यामुळे शिंदेंना देवेंद्र फडणवीसांपासून दूर करायचं आणि फडणवीसांशी जवळीक साधून पुण्यासह पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सत्ता प्रस्थापित करायची, हा डाव कुठेतरी अजित पवारांचा दिसतोय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.